Hey hi guys, welcome to my YouTube channel. Good morning. तर आज सकाळचा व्ह्यू पहा, बाहेर खूप छान वातावरण होतं. आणि मग सकाळी सकाळी मी पहिल्यांदा उठले, जराशी म्हणजे नाही का होशमध्ये आले आणि घेतलं स्वयंपाक करायला. डब्बा बनवायचा होता, त्यासाठी दोन पळ्यात तेल टाकलं मस्त, थोडीशी मिरची चिरून टाकली. हिरव्या मिरच्या संपल्या होत्या, त्यामुळे लाल मिरची होती तर ती चिरून वगैरे टाकलं. बाहेर बघत होते कारण की टँकर येत होता पाण्याचा. त्यानंतर थोडीशी जिरे टाकले. जिरे टाकल्यानंतर त्यामध्ये टाकला आपला माझी न आवडणारी भाजी म्हणजेच कोबू. मला ना काही काही भाज्यांना खूप आवडतच नाही म्हणायला, म्हणजे कोबू, फ्लावर, शिमला मिरची, वांगे अजिबात नाही आवडत. कांद्याची पात द्या मला फक्त, त्याच्यातले कांदे कांदे खाऊन टाकते मी. तर त्यानंतर थोडंसं मीठ टाकून मी त्यावरती झाकण ठेवून दिलं. इकडे मी चपात्या पीठ मळलं, त्याच्या बाजूला थोडे गोळे, छोटे छोटे गोळे केले. गोळे केल्यानंतर मग ते त्याच्यानंतर ते ठेवून दिले, म्हणजे जराशी ठेवून द्यावं मुरत. त्यानंतर मी भांडे रात्रीची लावायचे राहिले होते, ती सगळी भांडे ना व्यवस्थित लावून दिली, कारण की मग दिवसभर ती तशीच पडलेली असतात. तर त्यानंतर ती लावून झाल्यानंतर तोपर्यंत पीठ जरा भिजलेलं होतं. त्यानंतर मी परत थोडंसं ना कोबू हलवला आणि त्याचं झाकण सुईचं करून ठेवलं, गॅस छोट्या गॅसवर ठेवला. त्यानंतर मी बघत होते, तेलाचं माझं हरवलं होतं, ते गॅसखाली गेली होती पितळी. त्यानंतर ती पितळी वगैरे काढली. त्यानंतर मी काय केलं, थोडंसं तेल काढलं आणि चपात्या पटापट पटापट अशा चपात्या ना करून घेतलं. चपात्या काय मला गोल वगैरे काही जमते ना, तुम्हाला कशा जमतात सांगा नक्की कमेंट करून. आणि आजचा दिवस ना माझा म्हणजे नाही का खूपच खराब गेला होता. म्हणजे सकाळ धरून नाही का नुसतंच सकाळी उठलं, लवकर उठायचं, काम करायचं, कामाला जायचं, कामाची किचकिच किचकिच. लोक अरे आमच्या इकडे नका सिनियर लोक आहेत पण त्यांना लायकीचे पण नसतात. त्यानंतर माझ्या चपात्या वगैरे झाल्या होत्या. त्याच्या तव्यामध्ये थोडंसं तेल टाकलं, मला क्रिस्पी आवडतो, तर त्यानंतर मी तव्यामध्ये जराशी फ्राय करून घेतला. आणि एकीकडे चहा ठेवला. चहा उकळतपर्यंत मी म्हटलं चला भांडी आहे तर भांडी ना घासून घ्यावा. तर भांडी घासायला घासली पटापट आणि तशीच ठेवून दिले, म्हटलं नंतर धुवा. त्यानंतर मी डब्बा वगैरे भरून घेतले दोघांचे आणि ते ठेवून आहे ना भाजी मी गार पडायला ठेवते, पण आज नव्हती ठेवली, टाईम झाला होता म्हणून म्हणजे भाजी आंघोळ वगैरे करून मी डायरेक्ट निघाले, कारण मग मला व्हिडिओ शूटच नाही करता आला. आणि लिफ्टची वाट बघता बघता मला खूपच टाईम झाला होता. माझी बस पण गेली होती, पण तरी पण लिफ्ट काय आली नव्हती. मी पळत पळत अशी नाही का आणि येतो आणि ना म्हणजे नाही का उतरले. मी जास्त व्हिडिओ शूट नाही करत आहे म्हणजे पब्लिकमध्ये तरी. आता हा असं मस्त सूर्योदय झालेला होता. सूर्योदय ना, सूर्योदय, चंद्रोदय, सूर्योदय हा माहीत नाही काय ते, सूर्यास्त झालेला होता. संध्याकाळी आले, चहा वगैरे बनले, तर आज भाजी करा तर मटकीची भाजी मला करायची होती. चहा वगैरे पण मी मटकीची भाजी करायला घेतली. मस्त 3 टोमॅटो घेतले, थोडीशी मटकी वगैरे घेतली, तेल टाकलं आणि तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी जिरी आणि मोहरी टाकली होती, नंतर टाकली होती. मग त्यानंतर मी टोमॅटो वगैरे सगळी चिरून घेतली. म्हणलं तेल तेल तोपर्यंत तापते. तेल तापल्यानंतर मी ना मसाला काढायला घेतला. मसाला काढायला मी काय नाही खोबरं खोबरं नव्हतं घेतलं, फक्त कोथिंबीर, शेंगदाणे आणि हां दोनच इन्ग्रेडियंट घेतले होते. मी ते वाटून वगैरे मिक्सरला मस्त बारीक करून घेतले. आणि मध्ये मध्ये मला नाही का असं नाही का खोबरं शेंगदाणे झाले असे मला खायला आवडतं, म्हणून मी ते पटकन खायला. काही लोक म्हणतात की सासू म्हणजे नाही का लग्न झाल्यानंतर अशा गोष्टी चांगल्या, सवय चांगल्या असतात, पण ठीक आहे, मला आवडतं, जे आपल्याला आवडतं ते करायचं. लोक काय फक्त नावच ठेवायला असतात, काय सासरच्या असून नाही तर माहेरच्या, माहेरच्या तर म्हणतात सासरच्या असून नाही तर बाहेरच्या असून. त्यानंतर ती सगळी पेस्ट मी काल ते तेलामध्ये टाकली, मस्त फ्राय करून त्याच्यात हळद, मीठ, मिरची आणि थोडंसं ना किचन किंग मसाला टाकून आहे ना मस्तपैकी त्याच्यात टोमॅटो टाकून सगळं असे हलवून वगैरे घेतली. जेवढी जास्त मसाला परतेन तेवढं जास्त चांगलं कालवण. त्यानंतर जी भरपूर मटकी होती ती सगळी मटकी मी त्या मध्ये टाकून आहे ना सगळं असं हलवून वगैरे घेतलं, कारण की ते एक जीव व्हायला पाहिजे मसाला आणि ते. आणि फक्त आपलं हे काय म्हणतात त्याला शेंगदाणे आणि याचं आपण जर शेंगदाणे आणि कोथिंबीरचा कुटका एकच नंबर लागतो. थोडंसं हे हे पाहिजे तर कढीपत्ता आणि लसूण नाही आहे, त्यामुळे मी काय ते टाकला नाही. आणि त्यानंतर पटापट मी अशा दोन भाकरी करून घेतल्या. मला भाकरी करायला ना काही सोपं म्हणजे नाही का पटकन होतात माझ्या भाकरी. मला चपात्यांचाच खूप कंटाळा येतो, पण काय करणार, डब्यावरती सकाळी चपात्याच लागतात आमच्या घरात. त्यानंतर मी ते सगळं आहे ना काढून घेतलं आणि सकाळचा भात नाही का म्हणजे उरलेला होता भात, तर तो म्हटलं काय करावं, तर म्हटलं आज जिरा राईस करावा. तर जिरा राईस करण्यासाठी ना मी ना जो आपला भाकरीचा होता तो साफ करून घेतला. त्यामध्ये ना दोन पाळ्यात तेल टाकलं. तेलाला काय माझ्याकडे माप नसतं, लोक म्हणतात तेल कमी खातात, मी खूप असं तेल खाते. तर तेल टाकल्यानंतर आहे ना मी त्यामध्ये थोडीशी जिरे टाकली आणि तडकडून जेवढी जिरीचा म्हणजे नाही का जिरी जळणार तेवढी छान लागते. तर ते नंतर मी जरा त्या तवा इकडे तिकडे हलवून घेतला, कालवण झाकण ठेवलं म्हणजे वाफेवरती सीझन. आणि त्यामध्ये त्याच्यामध्ये भात टाकला. तुम्हाला मीठ पाहिजे असेल तर एक्स्ट्रा ॲड करू शकता, जर नसेल पाहिजे तर तसंच ठेवा. जरा वेळ ठेवून मी काय केलं, जी भांडी होती ना ते म्हणजे का तर ती तिकडे ठेवून हात वगैरे धुवून घेतला आणि थोडीशी कोथिंबीर काढायला वाकले, कारण की कोथिंबीरीने ना जिरा राईसला ना मस्त असं गार्निशिंग पण येते आणि हे पण होतं. त्यानंतर कोथिंबीर धुवून वगैरे घेतली मस्त आणि चिरली. आणि कोथिंबीरचा वास, मला कोथिंबीर पण खूप आवडते, पण कच्ची खायला म्हणजे नाही का पाऊस पडत असताना शेतामध्ये जाऊन आम्ही खूप खायची. आता काही शहरामध्ये भेटत नाही. तर त्यानंतर मी सगळं असं कोथिंबीर आहे ना त्याच्यावरती टाकली आणि अशा प्रकारे माझा जिरा राईस वगैरे सगळा तयार झालेला होता. त्यानंतर आहे ना म्हणजे नाही का काल मॅच चालू होती, एकच नंबर मुंबई इंडियन्स आणि SRK चालू होती का माहीत नाही मला, एवढं काय माहीत नाही, पण त्यांची ती क्यूट ओनर खूप छान होती आणि दोघांनी पण छान रन केले होते नाही का, रेकॉर्ड ब्रेक.